जागेच्या वादातून एक जणास बेदम मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना नेवासा शहरात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमित अशोक नगरे यांना श्रीरामपूर रस्त्याच्या यस कॉर्नरवरून काम आटपून येत असताना काही लोकांनी अडवून बेल्टने तसेच लोखंडी हत्याराचा उपयोग करून मारहाण केल्याची घटना घडली आहे. याबाबत अमित अशोक नगरे, राहणार खुपटी रस्ता, यांनी नेवासा पोलीस स्टेशन येथे फिर्याद दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की 15 तारखेला रात्री श्रीरामपूर रस्त्याच्या यस कॉर्नरवरून काम आटपून मोटारसायकल क्रमांक MH 17 CD 2141 वरून मी नेवासा फाट्याकडे जात असताना काझी नाला पुलावर सुलेमान मनियार, इस्माईल मनियार व एक अनोळखी तरुण अशा तिघांनी माझ्या डोक्यात बेल्टने मारहाण केली. गाडी खाली पडल्यानंतर त्यांनी शिवीगाळ करत लोखंडी हत्याराने माझ्या उजव्या हातावर, खांद्यावर गंभीर मारहाण केल्याने मी बेशुद्ध झालो, असे तक्रारीत म्हटले आहे. नेवासातील खुपटी रस्त्यावरील माझे चुलते शंकर नगरे व वाजिद पठाण यांच्यामध्ये खंडोबा मंदिर व ईदगाह कब्रस्तान या जागेवरून न्यायालयात वाद चालू आहेत. म्हणून सुलेमान मनियार यास वाजिद तुमचा माणूस आहे, त्यात समजावून सांगा असे मी म्हणालो होतो. त्यावर ते वेळ आल्यावर पाहू कोणात किती दम आहे असं म्हणाले होते. तेव्हापासूनच त्यांची माझ्यावर पाळत होती आणि हा मारहाणीचा प्रकार त्यामधूनच झाले असल्याचे नगरे यांनी फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप डाकणे अधिक तपास करीत आहेत.